नमस्कार, मी अनुपमा खानविलकर. हितगुज या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. हितगुजमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत एका वेगळ्या विषयावर आणि तो विषय आहे किशोरवयीन मुलींमधला पीसीओडी आणि आयुर्वेद या विषयावर. आणि या बाबतीत मार्गदर्शन करण्यासाठी आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे डॉक्टर विनेश नगरे यांना. त्यांचं आधी स्वागत करूया आपल्या शोमध्ये. सर, स्वागत तुमचं हितगुजमध्ये.
नमस्कार.
थोडक्यात ओळखही करून देते. वैद्य विनेश नगरे हे स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. आयुर्वेदातली आयुर्वेदाचार्य ही पदवी तसंच MS स्त्रीरोग ही पदव्युत्तर पदवी त्यांनी पुण्यामधल्या टिळक आयुर्वेद महाविद्यालयातून घेतलेली आहे. गेली 15 वर्ष ते पुणे, मुंबई आणि महाराष्ट्रातल्या रुग्णांना सेवा देतात. स्त्रियांमधल्या विविध शस्त्रक्रियांमध्ये ते पारंगत आहेत. तसंच या शस्त्रक्रिया टाळण्यासाठी उपयुक्त अशा विविध आयुर्वेद उपचारांबाबत ते सतत संशोधन करत असतात. अपत्यप्राप्तीसाठी आयुर्वेदातले विविध उपचार तसंच उत्तरबस्ती या विशेष पंचकर्मामध्ये त्यांनी प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे. आणि याशिवाय टीनेजर म्हणजेच 13 ते 19 हा जो वयोगट असतो त्यामध्ये आढळणाऱ्या मुलींच्या मासिक पाळीच्या समस्यांवर त्यांचं विशेष असं संशोधन आहे. आणि त्यातही विशेष म्हणजे पीसीओडी या आजाराच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक कारणांचा सतत वेध घेऊन त्यावरचे उपचार करण्यासाठी वैद्य विनेश नगरे हे खरं तर प्रसिद्ध आहेत. आणि हाच आपला आजचा विषय आहे हितगुजचा. तेव्हा तुम्हाला सुद्धा या बाबतीत काही प्रश्न असतील, काही शंका असेल तर जरूर विचारा. आमचा टोल फ्री नंबर आपल्याकडे आहेच आहे 1800221010. आपल्या प्रश्नांची आम्ही वाट पाहतोय, तोपर्यंत चर्चेला सुरुवात करतो. सगळ्यात आधी सर, आजचा आपला जो विषय आहे तो खास आपण किशोरवयीन ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी ठेवलेला आहे. तर पीसीओडी हा जो आजार आहे किशोरवयीन मुलींमधला, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
ज्या वयात फुलायला पाहिजे ते वय बरोबर 13 ते 19, इंग्रजीमध्ये त्याला 13 to 19 म्हणून टीनेजर असं म्हटलेलं आहे.
Teenager, right.
टीनेजरमध्ये काय घडतं, शरीरातले सर्व धातू रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र परिपूर्णतेला यायला सुरुवात करतात. म्हणूनच लग्नाचं वय 18 सांगितलेलं आहे. 18 पर्यंत पूर्ण होणार. मग हे पूर्णत्व येताना काय काय घडतं, वजन वाढतं, शरीराची अंगकांती सतेज होते, केस सुंदर होतात आणि हे सगळं सुंदर झाल्यामुळे मुलींना नटायला मुरडायला आवडतं. या वयात ज्या डेव्हलपमेंट होणार आहे, जी काही वाढ होणार आहे ती पुढच्या आयुष्यासाठी उपयोगी पडते. म्हणजे 19 नंतर 20-21ला जेव्हा लग्न करणार तेव्हा प्रजननांग हे पूर्ण वाढलेले पाहिजे. ते वाढलेले असले त्याचा उपयोग पुढे सगळी प्रजा वाढवण्यासाठी होणार आहे, प्रजनन.
अच्छा.
मग यासाठी जे आवश्यक अवयव आहेत ते म्हणजे गर्भाशय आणि बीजांडकोश. मग ह्या दोन अवयवांमध्ये जर दोष निर्माण झाला तर, कारण या काळात आपण पाहतो 13 ते 19 नटायला मुरडायला आवडतं, त्याच वेळेस अभ्यासाचा ताण पडत असतो, धावपळ असते, दगदग असते, अशा अनेक गोष्टींमुळे जे काही गोष्टी बदलतात यामुळे हा मूळ आजार आता सापडायला लागलेला आहे.
होय.
पीसीओडी हा आजार साधारणपणे 1950 साली अमेरिकेत त्याचं संशोधन सुरू झालं, कारण दुसरं महायुद्ध त्यांनी जिंकलं, सुबत्ता आली, सुबत्तेमुळे येणारा आळस, आराम आला, अनेक प्रकारच्या गोष्टी आल्या. तशीच आपल्याकडे साधारणपणे 1990 नंतर हे गोष्टी सुरू झाल्या.
गोष्टी बदलत गेल्या, त्याच्यामुळे गोष्टी दिसतात, त्या म्हणजे हा पीसीओडी.
अच्छा.
पीसीओडी काय काय दिसतं? बेसिकली बीजांडकोशात बीज वाढताना आपण त्या स्लाइडमध्ये बघू शकतो, जसं बीज वाढत जातं 1 mm पासून 10-20 पर्यंत, पाळीच्या 14व्या दिवसापर्यंत, तर ती वाढ होताना वाढ होतच नाही, वाढ खुंटते, बीज वाढतच नाही, ते अडकून पडतं.
अच्छा.
अडकून पडलं की सर्व गोष्टी अडकत जातात. ते सगळ्यात पहिलं बीज अडकतं म्हणून भरपूर गाठी दिसतात. भरपूर गाठी असलेला बीजांडकोश म्हणजे PolycysticOvary.
अच्छा.
दुसरी गोष्ट, बीज पूर्ण वाढलं नाही की मासिक पाळी येत नाही. तिसरी गोष्ट, इनडायरेक्ट इफेक्ट, म्हणजे जर पाळी आली नाही तर इस्ट्रोजनचा इफेक्ट वाढतो, मग स्किनमध्ये होणारे परिणाम, त्वचा काळवंडते, पिंपल्स मुरमे वाढायला लागतात, डोक्यात कोंडा व्हायला लागतो. म्हणजे मुली सांगतात डोक्याला तेल नाही लावलं तरी चालतं, रोज हात लावला की डोक्याला तेल लागतं, इतकं तेल बाहेर पडतं, आपोआप तयार होतं आणि ते बाहेर यायला लागतं.
आपोआप तयार होतं.
मग त्या तेलामुळे डोक्यात कोंडा होतो, बारीक फोड होतात. तोच कोंडा जर पाठीवर गेला तर पाठीवर फोड येतात, चेहऱ्यावर फोड येतात, कपाळावर फोड येतात. त्याच पुढे या आजारामध्ये सिरम इन्शुलिनचा रेझिस्टन्स सापडतो.
अच्छा.
इन्शुलिन रेझिस्टन्स झाला की त्यामुळे जेवलेल्या जेवणातली साखर पचत नाही, साखर पचली नाही की साठत जाते, साठली की त्यामुळे वजन वाढतं.
अच्छा.
म्हणजे आपण जे कॉलेजमध्ये सहजपणे म्हणतो की चंद्र वाढतो कले कलेने, ही वाढते किलो किलोने, अक्षरशः मुली तशा वाढतात. दर महिन्याला 1-2 किलो वजन वाढते. म्हणजे आम्ही तर अक्षरशः 18 वर्षाच्या मुली 136 किलो, 120 किलो अशा पाहिल्या सतत.
अरे बापरे!
आणि किती होतं आधी 5वी 6वीत असताना अगदी 50-60 किलो वजन असेल, भराभर वाढत गेलं, कंट्रोलच नाही, असं अनकंट्रोलेबल वजन वाढत राहतं.
अच्छा.
परत त्याच वेळी हा सिरम इन्शुलिन जिथं काम करता येते म्हणून भलतीकडे वाढतो, तो जाऊन फेमिनाइन हार्मोनला दाबून टाकतो. मग स्त्रीत्व कमी होतं, पुरुषत्व दिसायला लागतं. सुंदर जे केस असायला पाहिजेत 13 ते 19 मध्ये ते कमी होतात, केस गळायला लागतात, तुटतात, दुभंगतात, पांढरे होतात. त्याच्या पलीकडे जाऊन पुरुषांना जशी लव असते चेहऱ्यावर, ओठांवर, दाढी मिशांसारखी, तशी मुलींना यायला लागते. संपूर्ण अंगावर, हातापायांवर बारीक बारीक लव दिसायला लागते. ती लव वाढत जाते, जितका तो आजार वाढणार तेवढी लव वाढणार. मुली थोड्याशा शांत, सहनशील असतात असं म्हटलं जातं. आता दिसतं का तसं नाही.
नाही.
आता चिडचिड वाढली, कंटाळा वाढला, सहन होत नाही कुठली गोष्ट. सहन क्षमता का आता स्त्रीच्या शरीरात असणारी नाजूकता, सुकुमारता, लवचिकता, कुठल्या गोष्टीत असणारी लवचिकपणा सहन करणार व्यवस्थित आणि सामोरं जाणार. म्हणून तर अनेक ठिकाणी अनेक नोकऱ्यांमध्ये मुली एकदम पुढे दिसतात, अनेक परीक्षांमध्ये मुली दिसतात पुढे, कारण अभ्यास करताना त्या चिवटपणे झुंजतात.
अगदी.
पहिला नंबर त्यांचा असतो अनेक ठिकाणी. आताही UPSC मध्ये पहिली मुलगी महाराष्ट्रातली पहिली आम्हाला ओळखीची चांगली, तर ती अशी काय आली, चिवटपणा आहे तो गुणधर्म आहे मुलींचा, पण तो कमी होत चाललाय.
UPSCच्या एक्झाम्स.
म्हणजे 70% मुलींमध्ये हा गुणधर्म कमी, 30% मध्ये चांगला आहे, त्याच मुली पुढे चालल्या.
अच्छा.
मग हा आजार जो वाढत चाललाय त्यामुळे स्त्रीत्व धोक्यात आलंय, ह्याच्यावर उपचार करणं शांतपणे खूप गरजेचं आहे.
बरं, आपण उपचारांकडे जाण्याआधी नेमकं हे का होतं याच्यावर थोडासा तुम्ही प्रकाश सोडता का?
साधे सोपे नियम आहेत आपण जे बघतो, लवकर उठे लवकर निजे, वेळेवर उठा वेळेवर झोपा. असं का? सूर्यचक्रानुसार आपण जगतो. समजा 13 ते 19 मधली मुलगी ग्रॅज्युएशन झालं आणि उद्या तिला इंग्लंडमध्ये अमेरिकेत जावं लागलं, तिकडे गेल्यानंतर ती पुण्यातल्यानुसार उठणार का? नाही. दिवस बदलला, सूर्यचक्र बदललं.
बरोबर.
लंडन आणि भारतामध्ये 12 तासाचं अंतर आहे. हे 12 तासाचं अंतर तिला तोडायला लागतं. तिथे गेल्यावर सवय करून घ्यायला लागते. सुरुवातीचे 10 दिवस जेट लॅग म्हणतात, मग त्यानुसार ती परत 6ला उठायला लागते. तिथे 6लाच उठते, 10ला उठत नाही. पुण्यातले 6, लंडनमधले 6. थोडक्यात सूर्य उगवण्यापूर्वी आपण उठलं पाहिजे. सूर्याची एनर्जी आपल्या शरीरात येते, ती आपल्याला उपयोगी पडते. मेटाबॉलिझम, चयापचय चांगलं होतं.
अच्छा.
चयापचय चांगलं झालं की सिरम इन्शुलिनचा रेझिस्टन्स होत नाही.
बरं.
वेळेवर उठा, वेळेवर भूक लागेल, वेळेवर खा. तुमच्याच कार्यक्रमात सांगितले प्रशांत दामलेंनी, मस्त खा स्वस्थ राहा.
होय. <laughs>
मस्त खा, वेळेत खा, छान खा, हेच नको तेच नको कशाला. वेळेत खाल्लं, वेळेत पचवलं, छान शरीर. म्हणून तर 13 ते 16 मध्ये मुली अतिशय छान दिसतात. अग्नी छान असतो, पण तो अग्नी किती? शरीर न करपवणारा अग्नी पाहिजे, शरीर समतोल राखणारा अग्नी पाहिजे.
अच्छा.
जास्त झाला तो जाळ नको वाटतो शरीराला. अग्नी तत्व वाढलं तर, आणि स्त्री बीज निर्माण होताना आग्नेय तत्व जास्त उपयोगी पडतं, पण ते अतिरिक्त झालं की त्रास देतं.
अच्छा. मला वाटतं ताणतणाव हे सुद्धा एक मुख्य कारण असावं.
अगदी बरोबर. मी ह्या सगळ्यातला ताणतणाव म्हणजे अभ्यासाचा तणाव, स्पर्धा, सतत धावपळ करायला लागणे, हे सगळं आलेलं आहे. यातनं दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करतो का? नाही. आपण नेहमी समोर पाहत राहतो. म्हणजे अगदी सोपं उदाहरण द्यायचं म्हणलं तर आता मोबाईल आले. अगदी 5वी 6वीच्या मुलीच्या हातात मोबाईल दिसतो.
होय.
मोबाईल असायला हरकत नाही, पण तो किती वेळ असावा? रात्री 9 नंतर जर TV, laptop, mobile दूर ठेवला, डोळे शांत, मन शांत. म्हणजे व्हॉट्सअपवर जोक आलता की घरच्यांशी आज गप्पा मारली, नेट नव्हतं, चांगलीच लोक, चांगलीच लोक.
बरे होते लोक.
<laughs> तर तसं ते आहे.
होय.
छान गप्पा मारा, संवाद करा. मोबाईल बाजूला ठेवला तर शांतपणा, ताणतणाव काहीच येणार नाही. पण 11, 12, 1 पर्यंत व्हॉट्सअपवर तुम्ही खेळत बसलात तर तणाव वाढत राहणार.
खरंय.
डोकं शांत नाही, डोळे शांत नाहीत. ते शांत होऊन झोप लागली पाहिजे, तर सकाळी उठल्यावर फ्रेश वाटेल. मग तुम्ही व्यायामाला जाल किंवा काहीतरी चांगला दिवस सुरू कराल.
अगदी.
तर दिवसभर काय केलं हे पण माहीत नसतं. हा तणाव वाढत जातो, यातनं रसधातूचा क्षय होतो. चिंत्यानाम चाती चिंतनात, अतिचिंता वाढली की रसधातू क्षय होतो. रस म्हणजे पाणी, पाणी कमी पडलं की दुष्काळ पडतो, बीजाची वाढ खुंटते. इतकं सगळं.
एकंदरीतच निसर्ग चक्राला अनुसरून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. उपचारांबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. अनेक प्रेक्षकांना निश्चित उत्सुकता लागली असेल. मात्र इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठे जाऊ नका, पाहत राहा झी 24 तास हितगुज. हितगुजमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. आणि आज हितगुजमध्ये आज आपण बोलतो आहोत ते किशोरवयीन मुलींमधला पीसीओडी या आजारासंदर्भात आणि त्यामध्ये आयुर्वेदात कुठले उपचार आहेत याबाबत आपल्याला सांगतात डॉक्टर विनेश नगरे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. आपण उपचारांबद्दल थोडंसं सांगूया सर.
खरं पाहिजे तर PCOD बद्दल आयुर्वेदात कुठलाही उल्लेख असा सापडत नाही, कारण ह्या आजाराचं जे काही संशोधन आहे ते 1950 नंतर जास्त मॉडर्न सायन्समध्ये सुरू झालं, त्यांनाही तो ठाऊक नव्हता. पण मग आयुर्वेद काय म्हणतो? आयुर्वेदचं म्हणणं असं आहे, कुठलाही विकार माहीत नसेल तर लज्जित होऊ नका.
अच्छा.
त्या विकारामधले दोष, दुष्य सगळं पहा, सगळं पाहून मग करा. काय काय पाहायचं? दुष्यम देशम बलम कालम. दुष्य शरीरातले दोष, वात पित्त कफ हे किती कमी जास्त झालेत. देश कुठल्या देशात ती राहते, म्हणजे मुंबईच्या पेशंटला ट्रीटमेंट वेगळी, पुण्याच्या वेगळी, मराठवाड्यातले वेगळी.
अच्छा.
काल म्हणजे पावसाळ्यात पेशंटला ट्रीटमेंट देणार आहात, उन्हाळ्यात का हिवाळ्यात. दुष्यम देशम बलम, बल म्हणजे ताकद, त्या पेशंटचं बल किती आहे, खूप जाड आहे, खूप बारीक आहे, मध्यम आहे. म्हणजे बारीक पेशंटला आपण कधी कधी बल्य ताकद वाढवणारे औषध देऊ, स्थूल पेशंटला ताकद कमी म्हणजे मेद कमी करणारे औषध देऊ. ताकद वाढवणारे औषध दिली वजन वाढणार. मग अशा पुढे अनलम प्रकृतीम वयः, अनलम म्हणजे अग्नी, पचवण्याची क्षमता. भूक लागते का, भूक लागल्यावर जेवल्यावर पचतं का, ह्याच्यावर अग्नी ठरतो.
अच्छा.
प्रकृती, तीन प्रकृती आहेत, वात पित्त कफ. वात असेल तर शरीर कोरडं जास्त असणार, पित्त उष्ण असणार, कफ थंड असणार. हे सगळे पॉईंट बघत सत्व सात्म्य आहार, म्हणजे तुम्ही काय खाता, तुम्हाला काय पचतं, तुम्ही काय करता, अभ्यास करता, बसून असता, खेळताय, बॅडमिंटन, फुटबॉल, हे सगळं पाहायला लागतं. हे सगळे मुद्दे पाहून मग तो आजार पाहायचा, कशामुळे झालंय त्याचं प्रोग्नोसिस पाहायचं आणि त्याच्यानुसार औषधं दिली की फरक पडायला लागतो.
अच्छा.
उपचार करताना काय काय करणार? आमच्यानुसार रसधातूपासून शुक्रधातूपर्यंत जे काही डेव्हलपमेंट पोचली पाहिजे, पोषण, ते पोषण पोचत नाही.
अच्छा.
रसधातूचा क्षय आपण मगाशी पाहिलं, चिंता वाढली की रसधातूचा क्षय होतो, पाणीच नाही शरीरात तर दुष्काळ पडणार.
बरोबर.
मग रसधातू वाढण्यासाठी काय कराल? रसदार फळं, संत्री, मोसंबी, डाळिंब, बहुबीजक फळं, सीताफळ आहे, पेरू आहे, यासारखी फळं खायची. शरीरातलं रसधातू वाढण्यासाठी पाणी भरपूर प्यायचं, फळं तर रेग्युलर आहेतच, पाणी भरपूर प्यायचं.
अच्छा.
शुक्रवर्धक औषधं, औषधांपेक्षा सुद्धा आधी बदाम वगैरे सारखी गोष्टी, बदाम, अक्रोड, अंजीर, चारोळे आहेत, मनुके आहेत, खारीक आहे, ह्या गोष्टी रेग्युलर घेतल्या नुसत्या तर त्यातनंही ताकद वाढते.
अच्छा.
घरच्या घरी अगदी शतावरी आहे, अश्वगंधा आहे, बल वाढवणारी.
बर.
मग हे सगळं बल वाढवताना आधी शरीरात मोकळेपणा आलाय का, त्यासाठी सगळ्यात पहिली चिकित्सा आहे धातुपाचन चिकित्सा.
बर.
त्या धातूंमधला जो दोष एका जागी बसून राहिला त्याला मोकळा करणे, पाचन ते दूर केले की अग्नी मोकळा होतो आणि तो मोकळा अग्नी स्वतःचं काम चांगलं करायला लागतो.
बर. बर.
दुसरी गोष्ट असे धातू अग्नी दीपन, मोकळा झालेला अग्नी थोडा वाढवला पाहिजे. जसं आपण गॅसवर भात ठेवलाय, लवकर शिजायचा आहे, थोडासा हा गॅस वाढवतो, तसं धातू अग्नी दीपन केलं की अग्नी वाढतो आणि तो वाढल्यामुळे शरीरातल्या गोष्टी ट्रान्सफर, मेटाबॉलिझम चांगलं व्हायला लागतं.
अच्छा, पचनशक्ती वाढते.
हां, त्याच्या पुढे आहे ग्रंथीहर, म्हणजे ज्या गाठी झाल्यात त्या तर जायला पाहिजेत, कारण बरेच वेळा मॉडर्न सायन्समध्ये त्याला लॅप्रोस्कोपी करतात, दुर्बिणीतनं एक यंत्र आत घालतात, गाठी फोडतात, गाठी फोडल्या की सूज कमी होते.
बरोबर.
आयुर्वेद असं करणार नाहीये. मग ग्रंथीहर चिकित्सा कसली, त्यामध्ये कांचनार गुग्गुळ, क्रव्याद रस, नित्यानंद रस अशी औषधं आहेत जी दिले की गाठी फुटतात.
ऑटोमॅटिकली फुटतात, गाठी कमी आल्यामुळे सूज कमी होते, अवकाश मिळतो, नवीन बीज चांगलं वाढतं.
अच्छा.
एकीकडे पोषणासाठी काम करायचं, एकीकडे त्यातल्या गाठी दूर करायच्या, असं काम केलं की फायदा होतो.
बर.
त्याच्या पुढे आहे मेदोहर. वजन फारच आहे, घरच्यांचं म्हणणं असतं पहिल्यांदा वजन कमी करा ना. वजन कमी करण्यापेक्षा वजन वाढणार नाही ना याची ट्रीटमेंट जास्त करायला लागते.
अच्छा.
पहिले 3 महिने ते करून मग वजन कमी करायची ट्रीटमेंट केली की फायदा जास्त होतो. सो ह्या 4 गोष्टी लक्षात ठेवायच्या.
बर.
सगळ्यात पहिलं धातुपाचन, धात्वग्नी दीपन, ग्रंथिहर आणि मेदोहर, ह्या 4 गोष्टी लक्षात ठेवत पुढे जायचं. आणि मग यात गरज पडेल तसे कल्प जोडायचे.
बर.
मग त्यात चंद्रप्रभावटी आहे, आरोग्यवर्धिनी आहे, सुवर्णमालिनी वसंत आहे, सुवर्णकल्पांची पण गरज पडते, त्रिभंग भस्म आहे, शृंग भस्म आहे, चंद्रप्रभावटी, चंद्रोदय रस, पूर्ण चंद्रोदय रस असे सुद्धा कल्प वापरायला लागतात.
अच्छा. अच्छा.
टप्प्याटप्प्याने पेशंटमधलं सत्व, सात्म्य आहार, दोष दोष पाहून ट्रीटमेंट करायला लागते.
अगदी आपण पंचकर्माविषयी सुद्धा जाणून घेऊया, मात्र प्रेक्षक आपल्या संपर्कात आहेत. अकोलावरून प्राची बोलतात. नमस्कार प्राची, विचारा आपला प्रश्न. हॅलो प्राची, अकोल्यावरून प्राची बोलतात, प्रश्न विचारा प्राची. प्राची यांच्याशी संपर्क तुटलेला आहे. पंचकर्माविषयी आपण बोलत होतो, मला वाटतंय उपचारांमध्ये पंचकर्मांचा सुद्धा उपाय केला जातो.
बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं दोषांचं पाचन करायचं आहे, त्यांना मोकळं करायचं आहे. दोष दूर करतानाच शरीरातली जी गतिविधी चालते ती संपूर्ण वातावर असते. वायुस्तंत्र यंत्र धरहा हे शरीराचं यंत्र, तंत्रमंत्र सगळं वाताला माहिती आहे.
अच्छा.
आणि योनिनाम वातलाद्यांना म्हणजे योनिभागात वाताचं प्राधान्य असतं. सगळ्यात जास्त गती एका शरीरातनं दुसरं शरीर निर्माण करण्याची गती ही तिथं असते.
बरोबर.
म्हणजे वाताला कंट्रोल केलं पाहिजे. त्या कंट्रोल करण्यासाठी गुदबस्ती म्हणजे एनिमा, पोट साफ करण्याचं औषध असं म्हणतात, ते सिस्टीमपर्यंत जाईल, सिस्टीमला अपग्रेड करेल, सिस्टीम दणकट करेल, त्याच्या क्रिया प्रतिक्रिया चांगल्या व्हायला लागतील. सो बस्तीमध्ये अनेक गोष्टी करता येतात, वजन कमी करणारे औषधं वगैरे असं.
अगदी. आपण थोडं पुढे जाण्याआधी प्रेक्षक आपल्या पुन्हा संपर्कात आहेत. औरंगाबादवरून उत्तम बोलतात. नमस्कार उत्तमजी, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार मॅडम, मी डॉक्टर उत्तम आंबोरे बोलतो औरंगाबादवरून.
अगदी बोला बोला.
माझ्या मुलीचं वय आता 23 वर्षे आहे आणि तिचं 14व्या वर्षी पीसीओडीचं ऑपरेशन झालं होतं. तर सिस्टमुळे तिचं एक काढलेली ओव्हरी त्या साईडची. आता तिचं जर्मनीसाठी पीजी करण्यासाठी सिलेक्शन झालेलं आहे.
बर
तर तिचं लग्न करून पाठवावं की तशी काही अडचण नाही, म्हणजे इश्यूचा चान्स किती आहे आता, वन साईड असेल आहे तर हा एक प्रश्न आहे.
बर, आपण विचारूया.
आणि तिला ट्रीटमेंट कोणत्या प्रकारची दिली पाहिजे
बर,
बर बर.
या संदर्भामध्ये? ओके मॅडम.
सगळ्यात महत्त्वाचं यांना जो काही प्रॉब्लेम आलेला आहे, एक साईडची ओव्हरी काढली, पीसीओडी पेक्षा सुद्धा कधी कधी बीजांड वाढताना एकदमच वाढतं, मग ते खूप मोठं झालं तर त्यात हिमरेजिक सिस्ट तयार होतो, म्हणजे रक्तप्रवाह जास्त साठल्यामुळे. कारण ओव्हरीला, बीजांड कोशाला जी रक्तवाहिनी येते ती रेनल आर्टरी म्हणजे किडनीला जाणाऱ्या आर्टरीची थेट ब्रांच असते.
अच्छा.
सो तिथं रक्तप्रवाह खूप मोठा असतो. जरा सिस्ट मोठा झाला की तो फुटल्यासारखा होतो. मग कधी कधी ती ओव्हरी काढावी लागते तरच पेशंटचा जीव वाचतो.
सो जीव वाचवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. ओव्हरी जरी काढली असेल तर दुसरी ओव्हरी चांगली फंक्शन होऊ शकते, फक्त ही जी टेंडन्सी आहे परत परत गाठी होण्याची ती नष्ट व्हायला हवी. दुसरी गोष्ट, लग्न करून पाठवावं की नंतर पाठवावं हा महत्त्वाचा प्रश्न नाहीये. लग्न झालं तर पहिल्या वर्षातच त्यांना प्रेग्नन्सी ठेवायला सांगा, कारण आपण जे म्हणलं ताणतणाव, बरेच वेळा लग्नानंतर पहिलं वर्ष अगदी फुलासारखं असतं, आनंदी, कुठलाही ताणतणाव फारसा येत नाही. मग या ताणतणाव कमी असतानाच शरीर लवकर रिस्पॉन्स देऊ शकतं आणि यावेळेस त्यांचं पहिल्या वर्षात प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस जास्त आहेत. जर्मनीला पाठवताना माझं असं म्हणणं आहे, ट्रीटमेंट घेऊन पाठवा. आमचे अनेक पेशंट अमेरिका, रशिया, चीनमध्ये आहेत जे इथून औषध घेऊन जातात, रेग्युलर घेतात, पुन्हा लागेल तसं कुरिअर करता येतं.
बरोबर.
फक्त त्या पेशंटशी सतत संपर्क ठेवला पाहिजे.
बरोबर.
उलट तिकडे गेल्यानंतर जर्मनीला फार चांगली लाईफस्टाईल बाळगतात, सतत व्यायाम करणं, इतर गोष्टी तिकडे जास्त करतात. सगळ्या लोकांमध्ये ती सवय आहे आणि ती सवय तिला नक्कीच नेहमी बरं ठेवेल.
अगदी. आपण यावर आणखी चर्चा करूया, मात्र पुन्हा एकदा वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. कुठे जाऊ नका, पाहत रहा हितगुज. हितगुजमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. पुन्हा एकदा नगरे सरांकडे जाऊया. आपण पंचकर्मांविषयी बोलत होतो पीसीओडी बाबत.
मगाशी आपण गुदबस्तीबद्दल बोललो, पण घरच्यांचं म्हणणं असतं किंवा मुलीचंही म्हणणं असतं, आत्ता ताबडतोब केसांचं काहीतरी करा ना, ताणतणाव पण खूप आहेत, परीक्षा आत्ता जस्ट होऊन गेल्या, ताणतणाव खूप होता. मग अशा ताणतणावाला दूर करण्यासाठी आणि केसांना चांगलं करण्यासाठी शिरोधारा हे अतिशय उत्तम पंचकर्म.
अच्छा.
सलग साध्य शिरोधारा करून घेतली तर ॲटलिस्ट 20-30% तरी फरक लगेच पडायला सुरुवात होते. त्याच्यानंतर आहे पिंपल्स. मुलींना पाहिजे समोर दिसणारा चेहरा खूप छान पाहिजे. मग पिंपल्स फार वाढले असतील, शरीरातली उष्णता फार वाढली असेल तर शिस्तबद्ध पद्धतीने विरेचन करून घ्यावं.
बरोबर.
मात्र विरेचनासाठी एक 10 ते 12 दिवस सुट्टी काढायची तयारी पाहिजे, कारण ते असं सहजपणे करणारी गोष्ट नाही, उलट परिणाम पण होऊ शकतात.
अच्छा.
त्याच्यानंतर आहे रक्तमोक्षण. रक्तमोक्षण म्हणजे सहज जाता येता करता येणारं पंचकर्म. साधी सिरावेध करून, म्हणजे आपण ब्लड डोनेशन जसं करतो तशी एक स्काल्प लावून सुद्धा ब्लड काढता येतं. ऑटोमॅटिकली जे ब्लड निघतं 50 ml तेवढं आपण साधारणपणे निघू देतो, आपोआप थांबतं आणि ते सोडून देतात. रक्तमोक्षण आणि विरेचनाचा पिंपल्ससाठी, स्किनच्या डार्कनिंगसाठी खूप छान उपयोग होतो.
समुपदेशनाचा सुद्धा खूप मोठा रोल आहे असं मी ऐकलं होतं. नेमकं काय रोल प्ले करतं समुपदेशन?
बेसिकली समुपदेशन का लागतं? 13 ते 19 मध्ये आपण आपल्या करिअरसाठी सगळा गोल सेट करत असतो. जे काही होणार आहे, बा इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, काय व्हायचं किंवा जे काही व्हायचंय, सगळे गोल सेट करत असताना सारखा तणाव येतो. शिवाय या वयात अट्रॅक्शन्स वाढतात, सतत अट्रॅक्शन. म्हणजे हे वय असं आहे की हार्मोनल चेंज होतात, किंवा मुलांचं मुलींबद्दल, मुलींचं मुलांबद्दल अट्रॅक्शन वाढत राहतं. यातनं फोकस हलतो, अभ्यासाचा फोकस नीट राहत नाही, इतर गोष्टींमध्ये राहतं, मोबाईलचं व्यसन पण पाहिलं. या सगळ्यांना समुपदेशनाची खूप गरज असते. करिअर कुठलं निवडावं फार संभ्रम असतो. कधी कधी परीक्षा जवळ आली की माणूस आजारी पडतो, म्हणजे मुली आजारी पडतात.
होय.
मग हे सगळं दूर करण्यासाठी योग्य समुपदेशन योग्य काउन्सिलरकडून करून घ्यावं. आपल्या पुण्यातल्या सेंटरमध्ये श्री माऊली विश्वमध्ये आपण हे उपलब्ध करून दिले आणि हे पाहिलं की ट्रीटमेंट घेत असताना समुपदेशन करून घेतलं तर त्या मुली एकदम इम्प्रोव्हाइज होतात.
घरच्यांना पण कळतं की ही मुली आधी खूप एकटी एकटी राहायची, आता सगळ्यांशी बोलते, चालते, छान करते. करिअर नीट सेट करण्यासाठी ॲप्टिट्यूड टेस्ट करून घेतली पाहिजे. कल चाचणी, आपल्या बुद्धिमत्तेचा नक्की कल कुठला आहे, याशिवाय बुद्धिमत्तेच्या कलाबरोबर आपल्याला काय आवडतं. भले आपला कल आर्किटेक्ट, इंजिनियर होण्याचा असेल, पण त्या मुलीला डिझायनिंग आवडतं तर फॅशन डिझायनिंग ते सुद्धा करता येतं, कारण तेच डोकं इथे पण लावता येतं. सो हे सगळं करून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट असते नैराश्य दूर करणे. आपण मागाशी बघितलं परीक्षेमध्ये नैराश्य येतं, कुठे काय आई बाबा म्हणले रागवले नैराश्य येतं. हे नैराश्य दूर करणं खूप गरजेचं आहे. हे नैराश्य दूर करण्यासाठी आणि संवाद वाढवण्यासाठी समुपदेशन नक्की करून घ्यावं.
अगदी अगदी थोडा वेळ राहिलेला आहे. कार्यक्रमाच्या शेवटी जाताना पीसीओडी झालेल्या समजा कोणी मुली आहेत, त्यांचे पालक हा कार्यक्रम बघत असतील तर थोडक्यात काय सांगाल, कारण खूप टेन्शन असतं मुलीला असे आजार होणं हे आधीच एक वेगळी मानसिकता, काय सांगाल, काय सल्ला द्याल?
सगळ्यात महत्त्वाचं, आता आळस वाढलाय, हालचाल वाढली पाहिजे. म्हणजे मुली घरात बसून अजिबात नाही राहिल्या पाहिजे, मुली बाहेर पडल्या पाहिजेत. बाहेर पडणं म्हणजे फिरायला नाही, व्यायामाला, मैदानी खेळ खेळू देत, दोरीच्या उड्या करू देत, सूर्यनमस्कार करू देत. मी तर अशा मुली पाहिल्यात, फुटबॉल आवडतं, बॅडमिंटन आवडतं, खेळू देत ना, हरकत नाही. कुठला खेळ खेळते महत्वाचं नाही, खेळ खेळते, हालचाल करणं, हालचालीमुळे शरीरात एक ऊर्जा येते आणि त्या ऊर्जेमुळे त्या आपोआप बऱ्या व्हायला लागतात, असं आहे.
अगदी, म्हणजे खरं तर ऊर्जा निर्मिती होणं हेच सगळ्याच्या मागचं एक काय म्हणूया आपण थोडासा एक उपाय सांगता येईल जो घरगुती तुम्ही करू शकता.
निश्चितच.
अगदी तुम्ही आज आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि यानंतर वेळ झाली हितगुजमध्ये थांबण्याची. पाहत रहा झी 24 तास आणि रहा एक पाऊल पुढे.
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.